रणनीती संयम आणि विचारशक्तीचा कस घेणाऱ्या विवेक भैया कोल्हे खुल्या बुद्धिबळ स्पर्धेचे रंगतदार आयोजन कोपरगाव संजीवनी प्रतिष्ठान व कोपरगाव चेस स्पोर्ट क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने पार पडणार आहे युवानेते भैया कोल्हे यांच्या प्रेरणेतून होणाऱ्या या स्पर्धेचे हे चौथे वर्ष आहे या स्पर्धेचं उद्घाटन संजीवनी महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौरेणुकताई विवेक कोल्हे यांच्या हस्ते संत जनार्दन स्वामी आश्रम पुंतांबा पाठा येथे उत्साहात पार पडले उद्घाटना प्रसंगी बोलताना सौरेणुकाताई विवेक कोल्हे म्हणाले की बुद्धिबळ हा खेळ केवळ स्पर्धाच नव्हे तर विचारशक्तीला धार लावणारा एक मानसिक व्यायाम आहे आधुनिक काळात तरुणाईला संतुलित निर्णय क्षमता आणि संयम शिकवणारा हा खेळ प्रत्येकाने आत्मसात करावा या स्पर्धेद्वारे ग्रामीण भागातील खेळाडूंना मोठ्या व्यासपीठावर आपली चमक दाखविण्याची संधी मिळते ही अत्यंत आनंदाची बाब आहे युवानेते विवेक भैया कोल्हे यांचे गेल्या चार वर्षांपासून स्पर्धेला मिळणारे सक्रिय पाठबळ त्यांच्या पुढाकारामुळे कोपरगावतील बुद्धिबळ चळवळीला नवीन दिशा लाभली आहे स्पर्धेच्या आयोजनात आंतरराष्ट्रीय दर्जाचे नियम जिल्हा व तालुकास्तरीय बक्षिसांची योजना तसेच मुलींना स्वतंत्र गट उपलब्ध करून देण्यात आले आहेत यंदा एकूण चौसष्ट रोग व एकशे बत्तीस शषकांचे बक्षीस वाटप करण्यात येणार असून अकरा चौदा एकोणीस वर्षाखालील व खुला असा चार गटांमध्ये स्पर्धा पार पडणार आहे स्पर्धेचे प्रमुख आकर्षण म्हणजे अहिल्यानगर नाशिक व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील स्पर्धकांसाठी स्वतंत्र बक्षीस तसेच कोपरगाव तालुक्यातील खेळाडूंनाही प्रोत्साहनपर बक्षिसांची तरतूद करण्यात आली आहे सागर गांधी सोलापूर हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे आर्बिटर स्पर्धेचं परीक्षण करणार आहे या निमित्ताने कोपरगाव शहर विचारशक्तीच्या स्पर्धेने गजबजणार असून बुद्धिबळ प्रेमींसाठी हा एक पर्वणीचा क्षण ठरणार आहे खेळातून व्यक्तिमत्व विकास घडतो विवेक भैयांना आपल्या ग्रामीण भागातील खेळाडूंना देखील देश आणि जग पातळीवर चमकावा असे वाटते सौ रेणुकाताई विवेक कोल्हे यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात नमूद केले लायनेस क्लबचे अध्यक्ष अंजली थोरे एस टी कामगार संघटना सचिव संजीव गाडे कोपरगाव तालुका क्रीडा समिती धनंजय देवकर सचिव अनुप गिरमे नितीन सोळके प्रमोद वानी संकेत गाडे महेश थोरात राजेंद्र कोळपकर आदी सह खेळाडू प्रशिक्षक मान्यवर उपस्थित होते नमस्कार आज जनार्दन स्वामी आश्रम इथे कोपरगाव तालुका चेस क्लब यांच्या वतीने व माननीय युवा नेते विवेकभैया कोल्हे यांच्या सहकार्याने राष्ट्रीय खुल्या बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन हे केले गेलेले आहे गेली चार वर्षांपासनं हे टोर्नामेंट हे चालू आहे कोपरगाव मध्ये आणि या वर्षी रेकॉर्ड ब्रेक असं पार्टिसिपेशन सातशे खेळाडूंच पार्टिसिपेशन या स्पर्धेसाठी झालेलं आहे याचा खूप मोठा आनंद आज सर्वांनाच इथे होत आहे पाच वर्षांपासनं ते सत्तर वयापर्यंतचे खेळाडू इथे आज या स्पर्धेसाठी उपस्थित झालेले आहेत मी तालुका असोसिएशनचे अध्यक्ष प्रमोद गाडे सर, सर सचिव महेश थोरात सर आनंद वर्गे अथर्व थोरात चैतन्य भाव सर विशाल पंढोरे वैभव सोमासे साक्षी गाडे यांचे सर्वांचे मी खूप खूप अभिनंदन करते आणि कौतुक करते की त्यांनी चार वर्ष न अखंडित हे जे टोर्नामेंटचे आयोजन आहे हे केलेले आहे आणि दरवर्षी आणि अठरा तालुक्यांमधनं आपल्या या स्पर्धेसाठी खेळाडू आज इथे आलेले आहेत आणि खरोखर अतिशय सुंदर नियोजन ह्या क्लबच्या वतीने तसेच विवेक भैया यांच्या मार्गदर्शनाखाली झालेला आहे खर तर बुद्धिबळ हा खूप चांगला खेळ आहे या खेळामुळे निर्णय क्षमता ही खेळाडूंची वाढते जी आपल्या सर्वांनाच आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचा एक हा गुण करतो तसेच कॉन्सन्ट्रेशन वाढवण्याचं काम तर्क वितर्क लावण्याचं काम तसेच विचार क्षमता वाढवण्याचं काम हा खेळ करतो आणि त्यामुळे अतिशय उत्तम असा हा खेळ आहे आणि इतक्या भव्य बो, मोठ्या स्वरूपात असे टॉर्नमेंट्स घेणं हे क्वचितच कोणी करू शकतं आणि हेच मोठं काम आज चेस असोसिएशन खोपरगाव चेस क्लबच्या वतीने झालेलं आहे त्यामुळे मी सर्व असोसिएशनचे मेंबर्स असतील सर्वांचे मी अभिनंदन करते आज इथे उपस्थित सर्व खेळाडूंना मी विवेक भैयांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत खरं तर अतिशय हुशार असे खेळाडू आज इथे आलेले आहेत विवेक भैया खोले यांची इच्छा आहे अपेक्षा आहे की इथूनच एखादा विद्यार्थी हा उद्याचा भविष्यातला विश्वनाथन आनंद बनावा व या स्पर्धेचं नाव लवकिक हे राज्य आणि आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय स्तरापर्यंत जावं त्यामुळे आपल्या सर्वांना माहिती आहे नुकतंच जॉर्जिया इथे बिटुमी सिटी मध्ये झालेल्या विमेन्स इंटरनॅशनल चॅम्पियनशिप मध्ये आपल्या महाराष्ट्राची कन्या दिव्या देशमुख हिने खूप ऐतिहासिक विजय हा मिळवलेला आहे आणि भार, भारताच्या इतिहासात नाव हे सुवर्ण अक्षरांमध्ये जाईल कारण पहिली भारतीय महिला जिने इंटरनॅशनल टोर्नामेंट मध्ये भाग घेऊन विजेचे पद पटकावलं आहे तरी खूप मोठ्या मानाची बाब आहे अभिमानाची बाब आहे आणि अशीच इच्छा विवेक भैयांची आहे की अशा या राज्यस्तरीय कॉम्पिटिशन्स मधनच आपल्या इथल्या मुलांना रेकॉग्नेशन मिळावं आणि त्यांना की आपल्या महाराष्ट्राचं नाव त्यांनी राष्ट्रीय स्तरापर्यंत न्यावं आणि पूर्ण भारताचं नाव संपूर्ण जगात त्यांनी मोठं करावं मी परत एकदा आज सगळ्या पालकांचं कौतुक करते आणि त्यांचेही धन्यवाद करते की त्यांनी त्यांच्या मुलांना इतक्या वेगवेगळ्या वेग जिल्ह्यातनं ते घेऊन आलेले आहेत कोपरगावला आणि त्यांना ते प्रोत्साहन देत आहेत की चेस या खेळामध्ये काहीतरी तुम्ही करून दाखवा विवेक पाठिंबा या चेस क्लबला कायमच असतो आहे पुढेही राहणार इथे आलेल्या सर्व खेळाडूंना सुद्धा विवेक भैया यांचा पाठिंबा हा आहे आणि कायम त्यांचे मार्गदर्शनही लाभल Uh, मी पुण्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते अँड आय रिअली विश दॅट द बेस्ट प्लेअर वे थँक्यू